आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. पापा खरात ग्रुपच्या वतीने पैलवान पापा खरात यांच्या पुण्यस्मरणानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. धुळे शहरातील पारोळा रोड जवळील पांजरापोळ गोशाळा येथे पैलवान पापा खरात यांच्या अठराव्या पुण्यस्मरण निमित्ताने पापा खरात ग्रुपच्या वतीने गोशाळेतील जनावरांसाठी चारा वाटप करण्यात आला. या चारा वाटप कार्यक्रमाप्रसंगी सुनील चौधरी, अनिल अधूत, शंकर खरात, मुकेश खरात, बंटू माळी, श्याम कानडे, शंकर दुसाणे, योगेश पगारे, बबलू खरात, पापा मगरे, विशाल कांबळे, सचिन खरात, राजू खरात, विनोद केदार, बटू वाडिले, अनिल चित्ते, किरण ईशी, पापा खरात ग्रुपचे पदाधिकारी, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी अ, स्वर्गीय पापा खरात, पापा पैलवान अ, पुंडलिक खरात यांच्या पुण्यतिथीला आज अठरा वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्त गोशाळेमध्ये अ, चारा चारा वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता व दंडेवाले बाबांजवळ संध्याकाळी भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आणि तसंच माझी मातोश्री शकुंतलाबाई पुंडलिक खरात यांना बी पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी दोन वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त पण हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. अ, असाच श्रद्धांजलीचा कार्यक्रम हा संध्याकाळी दंडवाले बाबजींजवळ आहे. तरी याची सर्वांनी मित्रपरिवारांनी नोंद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.